श्री गुरुदेव दत्त. तर मी 11 वर्षाची असताना माझे वडील एक्सपायर झाले. आत्ता मी 30 वर्षाची आहे. तर तुम्ही विचार करा की किती वर्ष आम्हाला त्रास आहे आमच्या घरात आणि एवढे वर्ष आम्हाला घरात त्रास होता तर कुठेच आम्हाला कळालं नव्हतं, कुठेच आम्हाला मार्ग मिळाला नव्हता. आमच्या घरात काय त्रास आहे आणि कुणाला त्रास आहे आणि कुठल्या त्रासामुळे एवढं सगळं घडतं आहे हे सगळं आम्हाला माहीत नव्हतं. किती ठिकाणी आम्ही फिरलो तर काहीच कळालं नाही. माझ्या वडिलांना खूप त्रास होता. माझ्या वडिलांना सारखं पोटात दुखायचं आणि उलट्या व्हायच्या. त्यांना नेमकं काय होतं ते कळत नव्हतं की आम्ही सारखं हॉस्पिटलला जाणार आणि पैसे ओतून येणार, पण काहीच फरक पडत नव्हता. सारखं त्यांना हिरवीगार उलटी होणार आणि पोटात सारखं दुखायचं आणि सगळ्या हॉस्पिटलला फिरलं तरी, ट्रीटमेंट चालू केलं तरी त्यांना कमी होत नव्हतं. आणि त्यांना आम्ही पोटात मशीनसुद्धा सोडलं होतं, तरी पण त्यांना काही फरक झाला नाही. त्या त्रासातच ते एक्सपायर झाले. शेवटी काहीच कळालं नाही, कुठलाच मार्ग मिळाला नाही. ते एक्सपायर झाले त्यानंतरसुद्धा आम्हाला घरात त्रास होताच, काही ना काही त्रास होतात. तेव्हा त्यांना त्रास होत होता आणि मला त्यानंतर मला त्रास चालू झाला. एवढा त्रास होऊ लागला की आम्हाला काहीच कळत नव्हतं की नेमकं काय होतं आहे. जेव्हा आम्ही मोराळ्याचा भक्तिमार्ग चालू केलो त्याच्यानंतर त्यांचं संचार झाला. जेव्हा आम्ही अभिषेक सेवा करतो दर गुरुवारी आणि गुरुवारी आम्ही अभिषेक घातल्यानंतर माझ्या वडिलांचा संचार झाला आणि ते काही तेव्हा सांगितले नाहीत काय झालेलं आणि काय नाही, ते काहीच सांगितले नाहीत. फक्त ते रडत होते आणि फक्त रडायचं आणि त्यांना काहीतरी खायची इच्छा होती, ते सगळं त्यांनी काय काय सांगितले. त्यांना पुरी भाजी खूप फेवरेट होती, ते पण त्यांनी मागितलं आणि ते आम्ही सगळं आणलो आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली की आमच्या सगळ्यांसोबत खायचं आहे, पुरी भाजी छान बनव म्हणून सांगितले मम्मीला आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांबरोबर मला खायचं आहे असं इच्छा व्यक्त केली. आणि ते पण सांगितले की मी दत्त महाराजांचं परवानगी घेऊन आलेलो आहे. आम्ही त्यांची सगळी इच्छा पूर्ण केली, त्यांना सगळं खाऊ घातलं आणि ते माझ्यातच संचार झालेले आणि मलाच ते त्यांनी सगळे दिलेले. शेवटी मी जातो असं सांगून ते निघून गेले. ते पहिल्यांदा संचार झाला होता. परत एकदा संचार झाला होता, ते त्यांची पुण्यतिथी होती. ते पौर्णिमेला वारलेले. त्यांना खूप अमावस्या आणि पौर्णिमेला त्रास होत होता आणि त्यांनी पौर्णिमेलाच एक्सपायर झाले आणि पौर्णिमेला त्यांची पुण्यतिथी आली तेव्हा ते संचार झाले. संचार झाल्यानंतर ते काही म्हणजे सगळं तेव्हा पहिल्यांदा काही सांगितले नाहीत, पण दुसऱ्यांदा सगळं सांगू लागले की मला असा त्रास होता आणि आपलेच लोक मला असं केले की करणी केले, असं केले आणि मला खूप त्रास झाला. आपल्या घरातीलच लोक मला असं करून टाकले की माझा जीव गेला, म्हणून ते खूप शिव्या पण देत होते आणि खूप त्रास करून घेतले. काही गोष्टी माझ्या आईला समजावून सांगितले आणि आम्हाला सगळ्यांनाच म्हणजे सांगितले. खूप रडत होते, खूप त्रास करून घेत होते. असं काही म्हणजे सगळ्यांबद्दल घरांच्याबद्दल सगळं काही काही सांगितले, समजावून सांगितले, असं नाही तसं नाही. आणि मी जातो असं सांगितले तर परत येत नाही असं पण सांगितले. मला सारखं सारखं येण्याची परवानगी नाही. मी मागच्या वेळी आलेलो तेव्हा काही सांगू शकलो नाही, आपलीच लोकं होते केलेले म्हणून मी काही सांगू शकलो नाही, म्हणून मी दुसऱ्यांदा परवानगी घेऊन सांगण्यासाठी आलो. तेव्हा मला बोलायचं झालं नाही. आता मी सांगितलं आहे सगळं की माझी इच्छा होती ते मी सगळं सांगितलं आहे, तर मी परत आता येत नाही आणि मी इथंच आहे असं सांगितलं आणि निघून गेले. श्री गुरु.